रोहितदादा पवार यांचं मीडियाला एक स्टेटमेंट ऐकलं मी की उद्या होणाऱ्या माजी खासदार सुप्रियाताई सुळे यांना 3.5 लाख मतांनी निवडून येतील असं त्यांचं स्टेटमेंट आहे. मात्र उद्या सुनेत्रा काकी ह्याच खासदार होणार आहेत, कारण की गेल्या वेळेस भाजपला 5,30,000 मतं आहेत कांचनताई असताना आणि सुप्रियाताईंना 6,86,000 मतदान आहे. यावेळेस हर्षवर्धनजी पाटील, दत्तामामा भरणे, तिकडं टेकवडे, अशोकजी टेकवडे पुरंदरमध्ये, भोरमध्ये कुलदीपजी कोंडे आणि दादांना मानणारा वर्ग भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. आणि दौंडमध्ये दोन गट म्हणजे राहुलदादा कुल आणि रमेश आप्पा थोरात, असं दादांच्या मागं 3 लाख मतं तरी दादांच्या मागं असतील. तर येणाऱ्या 4 तारखेला जूनच्या आदरणीय सुप्रियाताई ह्या माजी झालेल्या असतील, माजी खासदार असतील, त्या जवळजवळ 3 लाख मतांनी तरी पडतील. त्यामुळं रोहितदादा, तुमच्या लोकांना आत्ताच आम्ही तुतारी वाजवायची सुपारी देत आहे 4 जूनला. सुनेत्रा काकींसाठी 4 जूनला तुम्ही म्हणजे तुमचे कार्यकर्ते तुतारी घेऊन वाजवायला यावं आणि ज्यावेळेस सुनेत्रा काकी निवडून येतील त्यावेळेस पहिला हार घालणारे तुम्हीच असताल, हे काय सांगायची गरज नाही.